बाळा, तुझे सर्व भोग आज संपणार आहेत. तुला जे जे हवे आहे ते साक्षात स्वामी मिळवून देणार आहेत. तुझी सर्वात मोठी मनोकामना आज पूर्ण होणार आहे. आता तुझं कोणी ठरवून सुद्धा वाईट करू शकणार नाही. तुमचा विजय आज निश्चित आहे. हा संदेश न ऐकता तुम्ही पुढे जाऊ नका. कुणी तुमचं ठरवून सुद्धा वाईट आणि वाकडा आता करू शकणार नाही. येणाऱ्या दोन तासात मोठी आनंदाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. होय बाळा, तुझा वाईट काळ संपण्याचा दिवस आता जवळ आला आहे. स्वतः देव तुला आनंदाची बातमी देऊ इच्छिता. ज्यांच्या समोर हा व्हिडिओ आला त्यांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, मी तुझ्या जवळ बसलो आहे तुझ्या दुःखाचा शेवट करण्यासाठी. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा आणि माझ्याशी बोलावे अशी माझी इच्छा आहे. स्वामी भक्तांनो, हा संदेश तुम्ही लाईक करून ह्या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करा आणि आजचा हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. माणूस खूप श्रीमंत झाला की माणसं सोडून देतो आणि कुत्री मांजरी पाळायला लागतो. त्यांना टॉमी जिमी अशी गोंडस नावे देऊन कुशीत घेतो आणि त्यांचे लाड करतो. आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात पाठवून कुत्र्या मांजरांना अलिशान गाडीतून फिरायला घेऊन जातो. धार्मिक कार्यामध्ये रुची घेतो, दान धर्म करायला लागतो. कुत्रे कितीही प्रामाणिक असलं तरी त्याला बोलता येत नाही आणि आपल्या भावना कळत नाही. तुमचं मन हलकं करण्यासाठी तुम्हाला माणसाचीच गरज लागते हे तुम्ही विसरू नका. बाळा, आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा, यापेक्षा दुसरं सुख आणि समाधान नाही. गैरमार्गाने कमावलेले पैसे तुम्हाला कधीही सुख आणि समाधान देणार नाहीत. हे सत्य माहीत असूनही अनेक लोक पैसा कमवण्यासाठी चुकीचं आणि वाईट मार्गच निवडतात. पण जो वाईट मार्ग निवडतो त्याला देवाची साथ कधीही मिळत नाही. त्यामुळे एक घास का होईना, एक भाकरी का होईना, तुम्ही सत्कर्माने आणि सुखाने लाचारी न करता, चुकीच्या मार्गाने न पैसा कमवता कमवा आणि ती खा, त्यातच तुम्हाला आनंद आहे. बाळा, खूप जास्त पैसा अडका, प्लॉट, शेती याच्या मागे तू लागू नकोस. आता आपल्याला एक किंवा दोनच लेकरं आहेत, त्यामुळे फार काही कमावून ठेवण्याच्या मागे तू लागू नकोस. आहे ते आयुष्य तू दुःखात आणि कबाड कष्ट करण्यात घालवू नकोस. मेहनत कर, मी तुझ्या पाठीशी आहे, पण गरजेपुरतेच तू कमव. आपली मुलं वाया जातील इतकी संपत्ती तू जमा करू नकोस. नाहीतर आयतं मिळालं की मुलं खूप उधळपट्टी करतात आणि वाईट मार्गाला लागतात. आपल्या मुलांना स्वावलंबी बनवायचं असेल तर मेहनत करायला शिकव बाळा, आणि तू जास्त मेहनत करून आजचा दिवस तू दुःखात घालवू नकोस.
बाळा, जर तुमची मुलं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमावून ठेवण्याची गरजच भासणार नाही. आणि तुमची मुलं जर नालायक असतील तर तुम्ही कितीही कमावून ठेवले तरी त्याचा काही एक उपयोग नाही. कारण मुलं चांगली असली तर कर्तृत्ववान असतात, तर स्वतःच्या हिमतीवर कितीही आणि काहीही करू शकतात. त्यामुळे तुम्ही आनंदाने राहा. आजचा दिवस स्वतःसाठी जगा, भरभरून जगा. आपल्या आयुष्याची तुम्ही माती करू नका. बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. तुला वाटत असेल की हे सारे जग मला एकटं सोडलं आहे, पण तू असं नको विचार करू. मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. तुला जरी सगळ्यांनी सोडलं तरी मी तुला कधीच एकटं सोडणार नाही. हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, आयुष्याची माती करायला लाग लागशील असे तू कर्म करू नको. नेहमी कोणाच्या तरी धाकात राहणे, सांगकाम्याची कामे करणे सोडून द्या. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. सतत काळजी चिंता करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. सततची चिंता आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेता. विशेषतः चिंता आणि काळजीमध्ये स्त्रियांना आजार जास्त वाढतात. व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक आणि आर्थिक सामाजिक हानी करते. ही हानी कधीही भरून येणारी नाही. त्यामुळे कोणतेही व्यसन तुम्ही करू नका. व्यसन करायचंच असेल तर देव स्वामी भक्तीचा करा, देव देवाचा करा, नामाचा करा, भक्तीचा करा. जो भक्त स्वामी नामाचे गजर करतो, चिंतन करतो, व्यसन लावतो, त्याला त्याच्या आयुष्यात मागण्यासाठी साक्षात स्वामी माऊली काहीही शिल्लक ठेवत नाही. होय बाळा, मनामध्ये न्यूनगंड बाळगू नका. स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास हा कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये बिनधास्तपणे वावरू शकत नाही. त्यामुळे स्वतःचा आत्मविश्वास तू कमी होऊ देऊ नकोस बाळा. तुझ्या मनात भीती वाटत असेल, तुला अवघडल्यासारखं वाटत असेल तर शांत थांब आणि डोळे बंद करून माझे चिंतन कर, माझे नामस्मरण कर. बघ, तुला एक आत्मिक ऊर्जा मी प्रदान करील बाळा. मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुला एकटं सोडलेलं नाही. हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून आपली संमती दर्शवा. आणि तुम्हाला अशा वेळी अनुभव आलेला आहे का, तुम्ही तो अनुभव सुद्धा शेअर करायला विसरू नका.
आळसामध्ये आपले व्यक्तिमत्व, बुद्धी आणि कर्तव्य नेहमीच मागे पडते. आळस झटकून कामाला लागले तरच आयुष्यात पुढे जाणे शक्य आहे. त्यामुळे आळस जो करतो त्याला देव कधीही यशस्वी करत नाही. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्नशील राहा. नीट पारखल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. लोकांवर ठेवलेला अंधविश्वास तुम्हाला अडचणीत आणू शकतो. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणारा प्रत्येक माणूस हा पारखून पहा आणि नंतरच विश्वास ठेवा. बाळा, तू हार मानू नकोस. सतत तक्रार तू करू नकोस. रडणे तू बंद कर. ते कोणालाही आवडत नाही. तुमच्या अशा वागण्याने तुम्ही नकारात्मक विचार करणारे आहात असे दिसून येते. तसेच तुमच्या आजूबाजूचे वातावरण देखील नकारात्मक होऊन जाते. तू पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा. मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या आयुष्यात अशक्य असे काहीच नाही बाळा. फक्त तू विनाकारण स्तुती करणारे, जवळीक दाखवणारे यांची सुप्त हेतू ओळख. हेतू ओळखले नाही तर तुमचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे अशा लोकांपासून तू दूर राहा, सावध राहा. बाळा, तुझ्याकडे असणारे कौशल्य कधीही वाया घालवू नकोस. त्याचा योग्य तो मोबदला घे, कारण फुकट मिळालेल्या गोष्टींची लोकांना किंमत नसते. आपल्याला सोडून गेलेल्या लोकांचा जास्त काळ शोक करत तू बसू नकोस. जवळ आहेत त्यांची काळजी घे, कारण काळ झपाट्याने पुढे चालला आहे. आपणही काळासोबत चालायला पाहिजे. शोक केल्याने आपल्या आयुष्यातून निघून गेलेली व्यक्ती परत कधीच येत नाही. म्हणून आपल्या जवळ जे आहे ते जपायला शिकावे. मूर्ख लोकांच्या नादी लागू नको. आपला वेळ तू वाया घालवू नको. तुझा सर्व वेळ तू तुला चांगले बनवण्यासाठी घालव. मी तुझ्या पाठीशी आहे. तू घाबरू नको. सर्व चिंता तू माझ्या चरणी अर्पण कर. सर्व निशंक तू माझ्या चरणी सोपव. माझे नामस्मरण कर आणि चांगले सत्कर्म तू कर. मी तुझ्या पाठीशी आहे बाळा. मी तुला एकटं सोडलेलं नाही. सहमत असाल तर स्वामी माऊली तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा. धन्यवाद.